mahabaleshwar येथील nakinda गावामध्ये सकाळी 11 वाजल्यापासून वोटिंग मशीन बंद पडल्याची बातमी समोर आलेली आहे. पाहुयात ही बातमी.
nakinda या गावी बूथ क्रमांक 347 मध्ये 193 मतं झाल्यानंतर मशीन बंद पडलेलं आहे आणि महाबळेश्वरमध्ये असं बऱ्याच ठिकाणी 15-15 मिनिटं, अर्धा तास असं मशीन बंद पडत आहे. तेव्हा शासन त्याची दखल घेते का? हे लवकरात लवकर हे करायला पाहिजे. लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत मतदानासाठी आणि लवकरात लवकर मशीन दुसरं किंवा रिपेअरची काय व्यवस्था आहे का, हे पाहायला पाहिजे.
सकाळी 11 वाजल्यापासून हे मशीन्स बंद आहेत. लोकांच्या या ठिकाणी बऱ्याचशा रांग लागलेल्या आहेत. लोक देखील आता इथं ऊन आहे, भरपूर आहे. अशा उन्हाच्या याच्यामध्ये या रांगेत लोकांना नाहक त्रास होत आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाला वेळोवेळी याची कल्पना दिली आता पण, परंतु अजूनपर्यंत आलेले नाही. काही इथं टेक्निशियन पाठवले, त्यांना देखील अजून मशीन सुरू करता आलेलं नाहीये. तर आमची विनंती आहे की लवकरात लवकर सुरू करावं, कारण या ठिकाणी 600च्या जवळपास मतदान आहे आणि अजून 400 मतदान शिल्लक आहे आणि वेळ निघत चाललेली आहे. तर प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर सुरू करावं अशी आमची विनंती आहे.
आज इथे ग्रामपंचायत nakinda येथे मतदान केंद्र क्रमांक 347 या ठिकाणी EVM machine बंद पडलेली आहे. आमचं 193 voting झालेले आहे. या ठिकाणी एक 35% मतदान झालेले आहे, 65% शिल्लक आहे आणि मशीन इथे बंद पडलेली आहे.
लोकांनी रांगा लावून
लोकांनी रांगा लावून परत गेले. आमच्या इकडे संपूर्ण लोक शेतकरी वर्गाचे असल्यामुळे लोकांना भरपूर अडचण होत आहे याबाबतची.
90%च्या आसपास मतदान होतं.
आणि आमचं मतदान 92-95% पर्यंत होतं.
मतदान केंद्रातील EVM machine बंद पडल्यामुळे लोकांचे खूप हाल झालेले आहेत आणि उन्हामध्ये लोक रांगेत उभे राहिलेले आहेत. नाकिंद्याची परंपरा अशी की ते 95%पर्यंत मतदान होतं, तर त्वरित EVM machine बदलून मिळावं.
हम सब यहाँ पर घर का काम छोड़ के धूप में खड़े हैं. यहाँ पर मशीन बंद है, मतदान करने के लिए यहाँ पर आए.
अंगणवाडी मदतीस nakinda. आमच्या इथे मतदान केंद्रावर मशीन बंद पडल्यामुळे आमचे मतदान स्थगित होण्यात आले आहे.